नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण आपल्या लहानपणीच्या विस्मृतीत गेलेला एक छान मस्त पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे रव्याचा केक. जेव्हा केक हा पदार्थ घरी बनवायला सुरू केला गेला तेव्हा आपल्या आईंनी आपल्याला सगळ्यात प्रथम कोणता केक करून दिला असेल तर तो म्हणजे मस्त रव्याचा केक. आणि त्याचा तो घमघमाट आणि आलेली टेस्ट अजूनही स्मरणातून जात नाही. तोच रव्याचा केक आज आपण बघणार आहे, एगलेस रव्याचा केक बघणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते आपण बघूया. आपल्याला रव्याचा केक बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला रवा लागणार आहे, त्याचबरोबर दही लागणार आहे, दळलेली साखर लागणार आहे, टुटी फुटी लागणार आहे, तेल लागणार आहे, खाद्यतेल लागणार आहे. फक्त खाद्यतेल असं घ्यायचं की त्याचा जास्त उग्र वास नसावा, म्हणजे आपल्याला शेंगदाणा तेल वगैरे नाही वापरता येणार, सोयाबीनचं वगैरे तेल वापरता येईल. त्याचबरोबर मीठ लागणार आहे. कुठल्याही गोड पदार्थाला किंचित मीठ घातलं की त्याची चव खूप छान येते. वेलचीप लागणार आहे. त्याचबरोबर हे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं मिश्रण आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं प्रमाण काय आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडं दूध लागणार आहे, नॉर्मल दूध लागणार आहे, व्हॅनिला इसेन्स लागणार आहे. आता आणखीन एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हा केक आपण पूर्वी काय आपल्याकडे ओव्हन नव्हते, मायक्रो ओव्हन नव्हते, पुन्हा त्याचबरोबर तंदूर नव्हते, एअर फ्रायर नव्हते. तर पूर्वीच्या काळी आपण गॅसवर भांडं ठेवून केक करत होतो, त्याच्यावर वाळू घालत होतो. आता आपण एका भांड्यामध्ये मीठ घालणार आहे, खडं मीठ घालणार आहे आणि ते प्रीहीट करून घेणार आहे. म्हणजे एक 10 मिनटं आधी बारीक गॅस करून ते प्रीहीट करून घेणार आहे आणि त्याच्यावर स्टँड ठेवून मग आपण हा केक भाजायला ठेवणार आहे. त्याची चव अतिशय छान लागते, म्हणजे मंद गॅसवर हा केक भाजला जातो, त्यामुळं जी चव येते ती खूप छान येते. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा रवा बारीक करून घेणार आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा बारीक करून घेतलेला आहे. बाउलमध्ये तेल घ्यायचं आहे. त्या बाउलमध्ये तेल घेतलं की त्यामध्ये साखर घालायची. सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. साखर छान फेटून घ्यायची आहे. तेल आणि साखर चांगली छान फेटली गेली पाहिजे. आता आपण साखर आणि तेल चांगलं मिक्स करून घेतलं आहे. ह्यामध्ये दही घालायचं आहे आणि हे पण छान फेटून घ्यायचं आहे. आता आपलं हे तेल, साखर आणि दही छान फेटून झालेलं आहे. ह्यामध्ये चवीनुसार किंचित मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर वेलची पावडर घालायची आणि व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. एकसारखं पुन्हा फेटून घ्यायचं आहे.
हे असं सगळं छान एकसारखं फेटून झालं की ह्यामध्ये आपण रवा घालायचा आहे. जो बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून तो बारीक घातलेला रवा घालायचा आहे. आपलं हे मिश्रण छान फेटून झालेलं आहे. आता यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं आणि चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, कारण आपण त्यामध्ये दही घातलेलं आहे. मिश्रण छान फ्लफी झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं, कारण आपलं मिश्रण पुन्हा रव्यामुळं घट्ट येऊन आपला केक थोडासा घट्ट होण्याची शक्यता असते. केक मॉइस्ट राहण्यासाठी थोडंसं दूध घालायचं. आपला छान आता केकचं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार टुटी फुटी घालायची आणि एकसारखं सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. मी केकच्या भांड्याला ग्रीसिंग करून ठेवलेलं आहे, म्हणजे लोणी आणि मैदा लावलेला आहे. आणि केकचं मिश्रण आपल्या केकच्या भांड्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये आपण मिश्रण ओतलं की थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण एकसारखं सगळीकडे पसरलं जाईल. आणि वरून पुन्हा टुटी फुटी घालायची. आपण भांड्यामध्ये मीठ घालून, खडं मीठ घालून स्टँड ठेवलेलं आहे आणि ते आधी 5 ते 10 मिनटं प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. आपलं केकचं भांडं ह्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरून छानपैकी त्याला झाकायचं आहे आणि मंद गॅसवर एक 45 मिनटं केक होऊन द्यायचा आहे. असेच वेगवेगळे पदार्थ शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि प्लीज शेअर करा.